मगरे टेलर रस्ता हा नोव्हेंबर महिन्यामध्ये पूर्ण झालेला असून शासनाने आतापर्यंत 100% काम पूर्ण केल्यानंतर एक रुपयाचा निधी दिलेला नाही. त्यामुळे आमच्यावर उपासमारीची वेळ आलेली असून यासाठी हे शासन, कठोर शासन जबाबदार आहे. शासनाने लवकरात लवकर या कामाचा निधी उपलब्ध करून देण्यात यावा, जेणेकरून आमच्यावर उपवासमारीची वेळ येणार नाही. आम्ही आज आमच्या युनियनमार्फत सर्व गुत्तेदार बांधवांनी जालन्यामध्ये निषेध मोर्चा ठेवलेला असून त्या निषेध मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी आम्ही सर्व आमची टीम आता जात आहोत आणि त्यामुळे जितका करता येईल तितका निषेध या शासनाचा करावा तेवढा कमीच आहे.
समजा आजच्या आंदोलनामुळे जरी हे झालं नाही तर तुम्ही रस्ता पूर्णपणे बंद करणार अशाबद्दलचं आंदोलन हे केलेलं आहे?
हो, जर जर आम्ही शासनाकडे निधीची मागणी 5 महिन्यापूर्वी केलेली आहे, शासन निधी देण्यास तयार नाही. जर आम्ही एक दोन निवेदन आणखीन शासनाकडे पोहोच करू आणि नाही तर हा रस्ता पूर्णच पूर्ण बंद करू. यासाठी शासनाने काळजी घेण्यात यावी.